सरकारी काम आणि अनेक वर्ष थांब या म्हणीचा अमरावतीकरांना सध्या प्रत्यय येतो आहे. आमदारकीची एक दोन नव्हे तर दुसरी टर्म देखील संपत आली आहे. तरी देखील शहरातील चित्रा चौक ते इतवारा नागपुरी गेट तसंच वलगाव रोडपर्यंतच्या उड्डाणपुलाचं काम अजूनही प्रलंबित आहे. हे काम पूर्ण न होण्याला प्रशासनासह लोकप्रतिनिधी सपशेल अपयशी ठरल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. दोन पंचवार्षिक निवडणुका झाल्या, आता तिसरी तोंडावर आहे आणि तिसरे आमदार येणार. पण चित्रा चौक ते इतवारा नागपुरी गेट आणि वलगाव रोडपर्यंत फ्लायओव्हर अजूनही हवेतच तरंगतोय. अजूनही पुलाचं बरंचसं काम अपूर्ण असल्यामुळे चार सहा महिन्यात काम पूर्ण होईल अशी चिन्ह दिसत नाही. यामुळे सर्वांचं अभिनंदन करावं की काय अशी स्थिती इथं दिसतंय. पाच वर्षात एका उड्डाणपुलाचं काम पूर्ण करण्यात आपल्या जनप्रतिनिधींना अपयश आल्याचं स्पष्ट दिसतंय. कोट्यवधीचा निधी आला आणि तो खर्च झाला. दिवसरात्र मजूरही राबतायत. काम लवकर पूर्ण होईल असं आश्वासन देखील दिलं जात आहे, मात्र हाती काहीच नाही. पाच फेब्रुवारीला या पुलाचं काम सुरू होण्यास पाच वर्ष पूर्ण झाली. तर दुसरीकडे वर्षभरापूर्वी nagpur amaravati मार्गावर वाडीपासून उड्डाणपुलाचं काम सुरू झालं. ते एका वर्षातच शेवटच्या टप्प्यात पोहोचलंय. तर मुंबई कोस्टल ब्रिजचं काम इतवारा उड्डाणपुलाचं काम सुरू झाल्यानंतर झालं. तर हा कोस्टल ब्रिज देखील आता सुरू होण्याचा मार्गावर आहे. पण पाच वर्ष लोटल्यानंतरही इतवारा उड्डाणपुलाचं काम मात्र अपूर्णच आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.